या सभेच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्वांसोबत आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा विचार, त्यांच्या भूमिका, वंचित बहुजन आघाडी ही विधानसभेची निवडणूक का लढत आहे, ही निवडणूक लढण्याच्या पाठीमागची आपली भूमिका सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही सभा आहे. कारण टीव्ही चॅनल्सच्या माध्यमातून, वर्तमानपत्रांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना अनेक लोकांना असं वाटतं की जे टीव्ही चॅनल्सवर दाखवलं जातं ते खरं आहे आणि त्यामुळे टीव्ही बघणारी बहुतांश माणसं, कारण टीव्ही महाराज दिसतातच, एक काळ्या दाढीवाले रामदेव बाबा दिसतात आणि आता पांढरी दाढी वाढवलेले नरेंद्र महाराज दिसतात. त्यामुळे टीव्ही चॅनलवर येणाऱ्या बातम्या, त्यामुळे तुमचं आमचं नेमकं रडगाणं काय आहे, आपला सगळ्यांच्या समस्या काय आहेत हे मात्र सामान्य लोकांना दाखवलं जात नाही. टीव्हीवर एक ऍडव्हर्टाईज येते, फेअर अँड लवली, आठ दिन में गोरा होता, येते की नाही येते? महिला मंडळ मोठ्या संख्येने. आता आपल्या सगळ्यांना मला ही विनंती करायची का आता माणसानं ती फेअर अँड लवली चपाती सोबत खाल्ली तरी गोरा होण्याची काही शक्यता आहे का काही? पण दाखवतात टीव्हीवर, तुम्हाला खरं वाटतं. ऍडव्हर्टाईजचं उदाहरण यासाठी दिलं, हा पुरावा आहे की टीव्हीवर दाखवली जाणारी प्रत्येक बातमी खरी नसते. हा खोटाचा धादांत धंदा आहे आणि या खोटारड्या लोकांना घ्याव्या लागतात. म्हणून आपल्या सगळ्यांना सभेच्या सुरुवातीला ते सांगणं गरजेचं आहे, जितक्या टीव्ही चॅनल टीव्ही चॅनलचे मालक कोण आहेत? आज तक, टीव्ही टुडे, तेज, इंडिया टुडे, आयबीएन लोकमत, सगळ्या बावीस टीव्ही चॅनलचा एकटा मालक. आता यांच्या टीव्ही चॅनल्सवर आपल्या विचारांनी बाजू कधी दाखवल्या जात नाहीत. कुठलाही पेपर तुम्ही वाचत असाल त्या सुद्धा यांचीच मालकी आहे, खऱ्या वाटतात. त्यामुळे आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की कृपया आपल्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये राजकारणामध्ये जे चित्र उभं केलं जातं, वारंवार आपल्याला जे सांगितलं जातं, त्यामुळे अनेक लोक यांच्या प्रचाराला फसतात. हा एक सिद्धांत आहे, झूठ अगर सौ बार बोला जाए. म्हणून या चौकातल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांना माझी विनंती आहे, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आपल्या माणसांपेक्षा मला कधी कधी ते जनावर, साधं कुत्र सुद्धा मला कधी कधी आपल्यापेक्षा हुशार वाटतं. दगड मारला तर कुत्र चावतो, खरा की खोटा आहे? दगडाला चावतो. कुत्र्यासारख्या जनावराला सुद्धा कळतं की दगड माझा शत्रू नाही, दगड मारणारा माझा शत्रू आहे. त्यामुळे इथं जमलेल्या तमाम जाती धर्मातल्या लोकांना सुद्धा हीच परिस्थिती झालेली आहे. नेमकं आपला शत्रू कोण आहे, नेमकं कोणी आपली प्रगती अडवलेली आहे? या मराठवाड्यामध्ये ग्रामीण भागात खेड्यापाड्यात लोक प्रचार करतात की दारू पाजायची माकडाला आणि नशा चढवायची बोकडाला. असं होतं का? माकडाला दारू पाजल्यास बोकडाला नशा चढते का?
अरे मग आपण आमदार कुणाचा बनवला, खासदार कुणाला बनवलं, नगराध्यक्ष कुणाला बनवलं, मंत्री कुणाला बनवलं, मुख्यमंत्री कुणाला बनवलं? या महाराष्ट्राचं एकोणीसशे साठ पासून आजपर्यंत या महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण मराठा समाजाचे, आजचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे तेही मराठा समाजाचे. सगळं देश तुमच्या ताब्यात, इथले न्यायाधीश तुमचे, कलेक्टर तुमचे, I P S तुमचे, सगळा देश तुमच्या ताब्यात आहे. मग आपल्या सगळ्यांच्या बरबादीला जबाबदार कोण आहे? अरे ज्यांनी तुम्हाला गरीब ठेवलेलं आहे, अस्पृश्य ठेवलेलं आहे, मागासवर्गीय ठेवलेलं आहे, आजही ज्यांच्या घरामध्ये बारा तास काम केल्याशिवाय, हाताला फोड आल्याशिवाय ज्यांच्या घरातल्या चुली पेटत नाही, आजही तुमच्या घराघरामध्ये तुमची पूर्ण B A, B Com, B S C, L L B केलेली आहेत, पण त्यांना कोणतीही सरकारी नोकरी नाही आहे. तुमच्या मुलांना नोकऱ्या हव्या आहेत की नको आहेत? नुसती मुलं जन्माला घातली, पैदा केली, सोडून दिली. प्रत्येकाच्या घरात इथं उभारलेली हजारो शेकडो तरुण मुलं आहेत, चांगल्या चांगल्या मास्टर डिग्री कोर्सेस केलेली. महाराष्ट्राचं नालायक सरकार देणार आहे का तो? विचारायची हिंमत आहे का आपली? आपल्या डोक्यामध्ये फक्त जात, धर्म, जातीचा, जातीच्या आणि धर्माच्या या चक्रव्यूहमध्ये अडकलेली आपण माणसं आहेत. मला लोक म्हणतात की भारत कृषी प्रधान देश आहे. अरे कुठून मानायचं आम्ही कृषी प्रधान आहे? इथं हजारो शेतकरी असतील, मराठा असतील, ओबीसी असतील, अनुसूचित शेतकरी कर्ज फेडू शकत नसल्यामुळे फाशीवर लटकतात करतात. त्या आत्महत्या केलेल्या की भारत कृषी प्रधान आहे का? इथं बसलेल्या शेतमजुराला विचारा, इथं बसलेल्या हातगाडीवर काम करणाऱ्या रोज शंभर दोनशे पाचशे रुपयानं मेहनत करणाऱ्या मेहनत करणाऱ्या माणसाला विचारा. एवढं सगळं करून हजार पाचशे रुपये कमवता कमवता नाकात दम येतो. आजही इथला सर्वसामान्याच्या मेहनतीनं सन्मानाचं जीवन जगू शकत नाही. म्हणून मला नेहमी वाटतं भारत हा कृषी प्रधान नाही, हा जाती प्रधान देश आहे. इथं जात महत्वाची आहे. कोणत्या धर्माचा आहे? देशमुख आहे का? गडी खालचा आहे? शहाण्णव कुळी आहे का अठ्ठ्याण्णव कुळी आहे? कुठल्या जातीचा आहे? अरे जाती बनवणारे ब्राह्मणवादी जातीच्या आधारावर बसले आहेत. आणि इथला आमचा ओबीसी असेल, आदिवासी असेल, मुसलमान असेल, बौद्ध, पारधी, किती जातींची नावं घेऊ? काय या जातीच्या घराघरामध्ये आत्ता मागच्या महिन्यात दिवाळी झाली. अरे दिवाळीला उद्याची समस्या आहे. जर घरामध्ये मुलगी तरुण झाली असेल तिच्या लग्नाची समस्या आहे. आई वडील देण्याची त्यांची ताकद असते ना, हगीज डायपर दर एक तासानं तपासतात, बाळानं शी केली का, सू केली का. अशी महाराष्ट्रावर पाळी आली आमच्यावर. दर तासाला कोणता आमदार कोणत्या पार्टीत गेला. आता आम्ही खात्री करतो की हा नेता ह्याच पार्टीत आहे, कारण सकाळी पार्टी बदलली.
तिकडून तिकडं, तिकडून इकडं माकडासारख्या उड्या चालल्यात. लोकांना माझा साधा प्रश्न आहे, या नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीने प्रत्येक माणसाच्या खात्यावर पंधरा पंधरा लाख रुपये जमा करण्याचं वचन दिलं होतं, दिलं होतं की नाही? आपण सगळे दुनियाभरचे भिकारी, आई वडील बहीण भाऊ, पाच माणसं गुणुले पंधरा लाख. अरे म्हणले आपण पण करोडपती होतो म्हणे. सगळ्याचं लालच देऊन इथल्या गोरगरीब लोकांच्या गरिबीच्या मजबुरीचा फायदा घेऊन त्यांना खोटं स्वप्न दाखवून खोटं वचन देऊन भारतीय जनता पार्टी आज बीजेपीचा माणूस मतदान मागायला आला ना, माझ्यासारख्या माणसाला वाटतं की हाताला टाक आणि मग मतदान माग. आहे का तुमची हिंमत? अरे तुम्ही वचन दिलेलं आहे, भारतीय जनता पार्टीची घोषणा आहे. त्याच भारतीय देवेंद्र फडणवीसने मुख्यमंत्री नाही, नशीबवान मुख्यमंत्री आहे. त्यांची बायको बघितली का? महान गायिका आहे. लोकांना ऑस्कर भेटतात, तिला लोकांनी बसकर दिला. बाई बसकर बाबा तुझं गाणं. आता नशीबवान याच्यासाठी आहे ते बाजूच्या बीड जिल्ह्यामध्ये गोपीनाथ मुंड्यांचा हेलिकॉप्टरचा ऍक्सिडेंट, आपला साध्या इंडिका गाडीचा धक्का लागला आणि गोपीनाथ मुंड्यांचा मृत्यू झाला. देवेंद्र फडणवीस चारदा हेलिकॉप्टर ऍक्सिडेंट झाला, पण टरबूज काही फुटलं नाही आजपर्यंत. फुटलं का? त्याची बायको म्हणते बाबा माझा नवरा माझ्या मुठीत ग. मी हे तुम्हाला का सांगतोय, त्याच पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचा पुढारी जर मत मागायला येत असेल, दोन हजार एकोणीसचा भाजपाचा मॅनिफेस्टो आहे. मॅनिफेस्टो म्हणजे काय? घोषणापत्र. काय घोषणा आहे भाजपाची? प्रत्येक माणसाला, प्रत्येक गावाला बारा तास पाणी पुरवठा केला जाईल. येत्याला आपल्या पाटीलबाई मतदान मागायला. आमचे ओबीसीचे लोक लगेच म्हणतात जिंदाबाद मुर्दाबाद. भारतीय जनता पार्टीची पाटीलबाई जेव्हा मतदान मागायला येईल, मी दोन हजार एकोणीसचा भारतीय जनता पार्टीचा मॅनिफेस्टो तुम्हाला देतो. हा मॅनिफेस्टो त्या पाटीलबाईच्या तोंडावर मारून विचारा, बारा तास रोज पाणी, महिलाच बसल्या तिथं, पाणी आणायला कोण जातं? पाण्यासाठी मरमर कोण करतं? त्या बीजेपीचं कमी झालं की काय? हे देशमुखांचं अख्खं खानदान किती वर्ष झालं रोज म्हणजे उजनीचं पाणी आणतो. आलं का पाणी आजपर्यंत? उजनीचं पाणी आणतो, बारा तास पाणी देतो. बांधवांनो, निवडणूक म्हणजे अशा सगळ्या चोरट्यांना, खोटारड्या लोकांना जाब विचारण्याची संधी म्हणजे ही निवडणूक आहे. आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ज्यांनी आपल्याला खोटं बोललेले आहेत त्या सगळ्या खोटारड्या लोकांना आपल्याला सांगावं लागणार आहे की तुमच्याकडं जर माहिती नसेल ते आमच्यासारख्या माणसांना भुलवू शकत नाहीत. सर्वसामान्य लोकांना खोटं बोलतात. त्या खोटं बोलणाऱ्या माणसांना मला एवढंच सांगायचं आहे की आज तुमच्या प्रत्येकाच्या हातामध्ये अँड्रॉइड मोबाईल आहे, तुम्ही प्रत्येक गोष्ट माहिती करून घेऊ शकता. तुम्हाला नाक कसं आहे, डोळे कसे आहेत आणि उंची कशी आहे, त्याला काही किंमत राहिली नाही आजकाल.
अक्कल आहे का ते बघा. भगवान ने धरती पे भेजा मगर भेजे ने भेजा ही नहीं भेजा. जमलं जन्मले असं सात फुटाचं ताडीच्या झाडासारखं वाढले, काय उपयोग नाही त्याचा, काहीही उपयोग नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या जातीचा ज्यांना घमंड आहे ना, त्या सगळ्या जातीच्या घमंड असणाऱ्या लोकांचा माज उतरवलाय बाबासाहेब आंबेडकरांनी. सगळे भिकाऱ्यासारखे दरवाजात उभे असतात. माय भिकारी बनले का नाही? अरे ज्या देशमुखांना तुमचे तोंड बघण्याची इच्छा नाही, ज्या देशमुखांना जातीवादी लोकांना तुम्हाला स्पर्श करण्याची इच्छा नाही, आज आम्हाला याचा आनंद आहे. ज्यांना ज्यांना आपल्या जातीचा गर्व होता, ज्यांना ज्यांना आपल्या स्वतःच्या जाती फार श्रेष्ठ वाटत होत्या, त्या सगळ्यांना तुमच्या दरवाजात भिकाऱ्यासारखं उभं केले बाबासाहेब आंबेडकरांनी. तुम्हाला जर मतदानाचा अधिकार नसता तर कोणी तोंड तरी बघायला आलं असतं का? आता हे चालू झालं विनोद भैया हळूहळू. ते अमित भैयाचा फोन आला हो, नाही तुम्ही जाणारच नव्हतो. हा देशमुख बाई आल्या आणि पाटील बाई आल्या. आता त्यांना पाच वर्षात एकच धंदा, आता फिरायले गल्लो गल्ली गल्लो गल्ली पांढरे चकचकीत कपडे घालून. नांदेड जिल्ह्यामध्ये असंच झालंय, काँग्रेसचा नेता पांढरे कपडे घालून एका म्हाताऱ्या बाईकडे घरात पाया पडायला गेला. त्या म्हातारी बाई बसली होती शेणानं सारवण करत, तिच्या हात भरलेले ती बिचारे म्हणली थांबा दादा मी हात धुवून येते. तोपर्यंत त्या म्हातारीनं आपल्या नातवाला आवाज दिला, म्हणली बंड्या पाणी दे साहेबाला. बंड्या आपला बसला होता विट्टी दांडू खेळत. बंड्या पळत पळत आला आणि तांब्या भरून पाणी दिलं. नेता पाणी पितोय, म्हातारी हात धुवून बाहेर आली. तो नेता गट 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 पाणी पितो, त्या म्हातारीनं बंड्याच्या कानाखाली झापड मारली, गुचकी नेत्याला बसली. तो म्हणला पाणी मी पितोय आणि तुम्ही बंड्याला का मारता? ती म्हातारी घाबरत घाबरत म्हणली साहेब मला माफ करा, आमच्या बंड्याला अक्कल नाही. आणि मला झालं काय? काय झालं म्हणजे काय, जो तांब्या मी रोज सकाळी उठून संडासला घेऊन जाते तिच्यात पाणी दिले, तुम्ही गटागट प्यायला लागले म्हणे. अरे सगळे राजकारणी दिवाळी दसऱ्याला भिकारी बनत नाहीत, ते भिकारी बनतात फक्त मतदानाच्या दिवसाला. ही ताकद तुमच्या हातात आहे. हे हजारो कोटीचे मालक आहे, त्यांना भयानक माज आहे यांना. तुम्हाला काय माहिती आहे? अरे ते तुम्हाला बघायला तयार नाहीत, ते तुमच्या डोळ्यातले अश्रू पुसायला तयार नाहीत, ते तुमच्या बेरोजगार मुलाला मुलीला नोकरी द्यायला तयार नाहीत, ते तुम्हाला कोणत्या बँकेतलं कर्ज द्यायला तयार नाहीत. कोणतं सरकार, कोणत्या सरकारी बँका, कोणत्या सरकारी शाळा, इथं बसलेला एका तरी माणसाला आपल्या मुलाला सरकारी शाळेत शिकवायची इच्छा आहे का? कचराकुंडी करून ठेवली ती सरकारच्या शाळा आणि जिल्हा परिषदच्या शाळा. आहे का तुमची इच्छा? विचारा ना भारतीय जनता पार्टीला, विचारा काँग्रेस पार्टीला. अरे तुमच्या स्वतःच्या शाळा बघा, हजारो कोटी रुपये घालून त्यांच्या प्रायव्हेट इंग्लिश स्कूल आहेत, त्यांची मुलं जिल्हा परिषदच्या शाळेत शिकत नाहीत. त्यांची मुलं तुमच्या कोणत्या पालिकेच्या शाळेत शिकत नाही. इथं बसलेल्या एका तरी माणसाची इच्छा आहे का आपल्या घरातल्या माणसाला सरकारी दवाखान्यात उपचाराला घेऊन जावं? काय सरकारी दवाखान्यांच्या अवस्था आहेत? प्रायव्हेट दवाखाने हजारो कोटी रुपयात उभे केले गेले आहेत. सरकारच्या नावाखाली एक सरकारी दवाखाने कसे आहेत बघा, सरकारी शाळा बघा आणि सरकारी बँका बघा. मी भारतीय जनता पार्टीच्या लोकांना आणि काँग्रेस पार्टीच्या दोघांना माझं सांगणं आहे की तुम्ही पंधरा लाख रुपयाचं वचन दिलं होतं, आम्हाला माहिती आहे ते तुम्ही देऊ शकत नाहीत. आमच्या इथल्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले आणि आमच्या लाडक्या बहिणी हसायला लागल्या. चालणार आहे पंधराशे रुपयात आपलं कुटुंब? चालणार आहे पंधराशे रुपयात आपलं घर? अरे एका बाजूला पंधराशे रुपये द्यायचे आणि साधा गॅस सिलेंडर हजार रुपयाला करायचं. काय आपलं कुटुंब चालणार? मी तुम्हा सगळ्यांना विनंती करण्यासाठी आलो आहे, आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या तमाम जाती धर्मातल्या लोकांना माझी विनंती आहे, तुमच्या मुलाला युजी पासून, एल के जी पासून ते पीजी पर्यंत, तुमचा मुलगा ग्रॅज्युएट होईपर्यंत त्याला सर्व मोफत शिक्षण देण्याची भूमिका बाळासाहेब आंबेडकरांची आहे. तुम्हाला मोफत वायफाय पाहिजे असेल, वायफाय द्या, वायफाय, आणि काहीच नाही जमलं तर मटण द्या. पूर्ण लातूरमध्ये त्यांच्या एक कलमी कार्यक्रमामध्ये मी तुम्हाला आता नांदेड जिल्ह्यामध्ये झालेला एक प्रसंग सांगतो. फार भयानक गोष्ट आहे, इतकी भयानक गोष्ट आहे की आपल्या अनेक लोकांना हे माहितीच नाही की या निवडणुकांच्या लोकांना बेहोश केलं जातं. महिला मंडळाला हजार पाचशे रुपयाच्या आधारावर महिला मंडळाला विकत घेण्याचे प्रयत्न केले जातील. हे थांबवायचंय की नाही याचा आपण सगळ्यांनी बारकाईनं विचार करा आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी मध्ये आहेत. तुम्हाला माझं बोलणं हे सगळं आम्हाला मान्य आहे. पुन्हा कुणाच्या हातावरी नाही तरी लक्ष द्या जरा, भैयाचा माणूस लगेच कळतो बघा, आलेला असतो. कोणी केला नाही त्याच्या एक थोबाडीत मारली तरी चालेल. मी आहे वकील, मी बघतो काय होते चॅप्टर केसमध्ये. माझ्या पाठीमाग अरे करा, दोन्ही हात करा, दोन्ही हात वरी करा. बाबा रामदेवला बोलव, माझ्या मागं घोषणा द्या, वंचित बहुजन आघाडीचा विनोद भैयाला आशीर्वाद देतोय आपण. वंचित बहुजन आघाडीचा दोन्ही हात वर करा. बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, भैया खटके संघर्ष करो, हम तुम्हारे साथ. म्हणलं की काँग्रेसवाल्याला झटके यायला लागले, परेशान झाले ते, त्यांना काही सुधारायलाच तयार नाही. त्या अमित देशमुख पाटील बाईला दोघांना मला सांगायचंय की प्रत्येक नसतो.
तुमच्या पैशाचा सुद्धा घमंड या निवडणुकीत आम्ही उतरून दाखवणार आहोत, कारण बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रामध्ये तुमच्या पैशाला दारू आणि मटण लाखो लोक महाराष्ट्रात तयार केले आहेत. त्यामुळे चार दोन आमच्यातले लाचार काऊ माणसं खिशात घातले म्हणजे काही सगळ्याला काही रामदास आठवले समजतात. मत करो चुलबुल नाही तो नाही दूंगा तिलगुल, हे बी भलं वेगळंच आहे कार्यक्रम. तर हिंदी नाही मराठी नाही, त्यांना वाटतंय आपलं ह्यांना येतील आपल्या पाठीमागे जिंदाबाद मुर्दाबाद करायला. मी आंबेडकरांची भूमिका आहे, बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आहे. बाळासाहेब आंबेडकर एकदा थुकलं तर आम्ही चाटत नाही. तुम्हा सगळ्यांना मी या ठिकाणी समजतो असतो ते समजून घ्या. हा प्रश्न फक्त पैशाचा नाही, हा प्रश्न फक्त घराचा नाही, ही लढाई इज्जतीची आहे. देशात तुम्हाला प्रत्येक गोष्ट कदाचित मिळेल. भाकर कुत्र्याला भेटत नाही का भाकर? पण कुत्र्याला फेकलेल्या भाकरी भेटतात, शिळ्या उष्ट्या आणि खरकट्या भाकरी भेटतात. फुले शाहू आंबेडकरांचा संघर्ष हा फेकीसाठीचा संघर्ष आहे. म्हणून तुम्हाला मी अधिक बोलणार नाही, पण तुमच्या सगळ्यांपर्यंत ती गोष्ट गेली पाहिजे. बाबासाहेब सांगून मी थांबणार आहे. तुमच्या बाबासाहेब आंबेडकरांना डायबिटीज नावाचा आजार होता, बाबासाहेब आंबेडकरांना हाय ब्लड प्रेशर होता, बाबासाहेब आंबेडकरांना नावाचा आजार होता. बाबासाहेब आंबेडकरांच्या आपल्याला माहित नाही. इतक्याही वाईट परिस्थितीमध्ये जेव्हा त्यांना डॉक्टरांनी सल्ला दिला की तुम्हाला आता घराच्या बाहेर पडता येणार नाही, तुम्हाला डायबिटीज आहे, तुम्हाला ब्लड प्रेशर आहे, भंडाऱ्याची लोकसभेची निवडणूक लढणारे बाबासाहेब आंबेडकर त्या भंडाऱ्याच्या निवडणुकीत बाबासाहेबांच्या विरोधात माणूस उभा करणारी हीच काँग्रेस पार्टी आहे. विचारा लावून आम्ही देशमुख आणि काँग्रेसच्या चेल्या चपाट्यांना तुमच्यामध्ये लाज आणि तर आमच्यासारख्या लोकांशी बोला. अरे भारताच्या संविधान निर्मात्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात तुम्ही नामदेव बोरकरला उभं करून बाबासाहेब आंबेडकर तुम्ही काँग्रेसच्या अवलादी. आम्ही बाबासाहेबांचं संविधान वाचवणार. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तुम्हाला विचारतोय, अरे ज्या काँग्रेसनंच बाबासाहेबांना दोनदा लोकसभा, ती काँग्रेस बाबासाहेबांचा विचार पुढे घेऊन जाईल? त्यांना माझी विनंती आहे, काँग्रेस पार्टी भयंकर बदमाश लोकांची पार्टी, म्हणून मी प्रत्येक सभेत सांगतो, काँग्रेस उसकी मम्मी है. या दोन पक्षांना वेगळं समजण्याची भूल करू नका. आणि इथं जमलेल्या मुस्लिम बांधवांना मुद्दे सांगून थांबणार आहे. वेळ आमच्या मुद्दा जो रामगिरी महाराजांचा उल्लेख झाला, हा प्रश्न रामगिरी महाराजाच्या अवतीभोवतीचा जरी असला तरी हा प्रश्न आपल्या मोहम्मद पैगंबरांचा अपमान करणाऱ्या रामगिरी महाराज आणि नितेश राणे या दोघांवर आयपीसी सेक्शन, आता जी नवीन सेक्शन बनले आहेत त्यांच्यावर सत्तर सत्तर गुन्हे दाखल आहेत. एक गुन्हा नाही. रामगिरी महाराज और नितेश राणे पर आईपीसी का पुराना सेक्शन एक सौ तिरेपन ए के अंतर्गत सत्तर सत्तर मुकदमे दाखल है, लेकिन महाराष्ट्र की पुलिस रामगिरी को हाथ लगाने के लिए तैयार नहीं है. जो नितेश राणे महाराष्ट्र में कुत्ते जैसा भौंक रहा है और मुसलमानों के खिलाफ बात कर रहा है, मैं वंचित बहुजन आघाड़ी की ओर से मुझे इस बात का फक्र है कि इस नितेश राणे के बाप को, नारायण राणे को चिंदी चोर बोलने वाला नेता बाला साहब आंबेडकर है. पूरे महाराष्ट्र में मुसलमानों को मस्जिद में घुस के मारेंगे, ऐसी बातें हो रही है और एक नहीं हो रही है. जो तमाम हमारे बाप भाई बहन यहाँ पे खड़े हैं, कोई लोग किसी धर्म को, किसी मजहब को इस तरीके से मारने पीटने की धमकी देते हैं. मुझे तो ऐसा लगता है कि नितेश राणे के बाप को जब उसने उद्धव ठाकरे पे बात किया था तो उसको खाते खाते उठा के जेल में डाला था. यूट्यूब पे वीडियो है ना, खाते खाते ही उठाया था. विनोद भाऊ को आमदार बनाओ, नितेश राणे को धोते धोते उठाएंगे, धोते धोते उठाएंगे उसको. बाप को खाते खाते उठाया था, उसको धोते धोते उठाएंगे. अरे भैया, हमारे महाराष्ट्र में एक लड़की है केतकी चितळे, केतकी चितळे, उसको चालीस दिनों तक पुलिस ने जेल, वही सेक्शन है जो सेक्शन है जो नितेश राणे पे लगा. जब अमरावती की सांसद नवनीत राणा, नवनीत राणा को भी जेल में डाला गया, उसके ऊपर भी वही सेक्शन लगा था जो नितेश राणे भी वही सेक्शन लगा जो रामगिरी महाराज पे लगा. मैं आपको पूछना चाहता हूं, ये महाराष्ट्र की पुलिस नवनीत राणा को जेल में जेल में डालती है और कैबिनेट मंत्री नारायण राणे को भी जेल में डालती है, फिर ये पुलिस रामगिरी और नितेश राणे को जेल में डालने से क्यों डरती है? अगर उनको आपको जेल में देखना है, अगर रामगिरी को, अरे रामगिरी तुझे मालूम नहीं रे बाबा, हमने आसाराम को भी उठाया था, बाबा को भी उठाया था, हमने छगन भुजबल को, बड़े से बड़े हजारों करोड़ के सूरमा बाबा साहब आंबेडकर के कानून के सामने घुटने टेकते चाहता हूं. जितने भी जहरीली बात करने वाले लोग हैं उनके बारे में मैं चाहता हूं कि दुनिया के हर उसके दांतों में होता है, दुनिया के हर जानवर का जहर उसकी दांतों में होता है. इंसान इकलौता जानवर है, उसका जहर उसकी.
ये बातें जहरीली करते हैं और ऐसी जहरीली बात करने वाले सारे बदमाशों को जेल में ठूसने का काम वंचित बहुजन आघाड़ी करेगी। बाला साहब, बहुत सी बातें जरूर करना चाहूंगा, लेकिन जाते जाते आप लोगों को आपकी गुलामी से बाहर निकाल के जाना चाहूंगा। शायद आप लोग जिस्म आजाद होगा, लेकिन आपका दिमाग सिपाहियों ने गुलाम बना के रखा है। शायद मुसलमानों को लगता होगा अमित देशमुख बहुत बड़ा नेता है, ये मुख्य। मैं उनको बस इतना ही कहना चाहता हूं, भैया, जिन जातियों का मुंह तक कोई नहीं देखता था, आज उन जातियों के पैर पकड़ने ये देश में बदलाव हुआ है। वो करोड़पति है, बहुत पैसे वाला है, ये चुनाव हार नहीं पाएगा। मैं वंचित बहुजन आघाड़ी की ओर से आपको बस इतना बताना चाहता हूं कि आप जंगल से कोई कबूतर पकड़ के लाना, उसको एक महीना दो महीना पिंजरे में डालना और दो महीने उसको वही खिलाना वो जो खाना चाहता है। दो बाद उस कबूतर को आप आजाद कर देना। रहा हूं, वो कबूतर कहीं भाग के नहीं जाता, वो इस पेड़ पे जाएगा, उस पेड़ पे जाएगा, लेकिन सीधा पिंजरे में आएगा। गुलामी की आदत हो चुकी है। वो कबूतर आजाद होके भी आजाद नहीं है। और यही तुम लोगों के साथ हो रहा है। बीस जनवरी उन्नीस सौ पचास को बाबा साहब ने जिस उस दिन इस देश का हर इंसान आजाद है, हर इंसान के हाथ में एक ऐसी ताकत बाबा साहब ने। अरे सलमान खान ने एक हिरण को मारा था, त्यांना हरणाची शिकार केली तर सलमान खानला तीन वर्षाची जेल झाली. झाली की नाही झाली? अरे तुम्ही आम्ही माणसं आहे, तुम्हाला हे सांगणं गरजेचं आहे की बहुजन आघाडीचा वकील आघाडीचा एक सदस्य या नात्यानं सांगतो, माझ्यासारखे वकील बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रात करण्याची गरज नाही. वंचित बहुजन आघाडीच्या वकिलांची फौज मैदानामध्ये आहे. आम्ही ते वकील लोक आहेत, भारतीय जनता पार्टीचा चंद्रकांत पाटील त्या करणारं वाक्य बोलला, आमच्या तरुण पोरांनी त्या कॅबिनेट मंत्र्याच्या तोंडावर शाई फेकली. किती लोकांनी पाहिलं? पाहिलं ना? पोरांवर पोलिसांनी तीनशे सातशे गुन्हे दोन दिवसात पोलिसांना माग घ्यायला लावणारे वकील आम्ही आहेत. कॅबिनेट मंत्र्याला गुडघ्यावर आणतो आम्ही दोन दिवसात. तुम्हाला तुमच्या ताकदीचा अंदाज असला. एकमेव गोष्टीला समजून घ्या की वंचित बहुजन आघाडी या महाराष्ट्रात मुसलमान असतील, ओबीसी असतील, भटके आदिवासी करण्यासाठी खुद्द बाळासाहेब आंबेडकर मैदानामध्ये आहेत. आणि जोपर्यंत आपले नेते बाळासाहेब आंबेडकर मैदानामध्ये आहेत, आपल्या केस धक्का लावणार नाही. ही ताकद भैया खटके यांच्या पाठीमागं उभं कराल याची अपेक्षा ठेवतो. आणि मला माहिती आहे, माझे पंचवीस वर्ष या प्रांतामध्ये विनोद भैया गेले आहेत. पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस तारखेला मतदान आहे. आज बारा तारीख आहे.
चार पाच दिवसाच्या नंतर काँग्रेसच्या आणि भाजपच्या लोकांच्या पैशाचे पूर व्हायला चालू होते. आम्हाला याची कल्पना आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचा एक शेवटचा संदेश देऊन मी थांबणार. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मी गाईचं दूध विकताना माणसं पाहिली, मी म्हशीचं दूध विकताना माणसं पाहिली, पण स्वतःची आबरू विकतात ही बाबासाहेब आंबेडकरांना घोषणा करावी. विनंती है, जो अपनी माँ और बहन को बेच के जीता है ना, सिर्फ उसी को भाड़ खाऊ बोलते हैं, किसी दूसरे को नहीं बोलते. जो अपनी माँ बहन की इज्जत को बेचकर जीता है उसी को भाड़ खाऊ बोला जाता है. भाड़ खाऊ किसी और के लिए गाली नहीं है. तो मैं आपसे पूछना चाहता हूं, जिस वोट को बाबा साहब अंबेडकर अपने मां और बहन की इज्जत कहते हैं, क्या आप लोग वो इज्जत बेचोगे? किसी भी कीमत पर उस इज्जत को मत बेचना. और बीस तारीख को बटन लातूर में दबाओगे, दुश्मन बंबई में मरेगा. अमित भैया तिकडेच राहा मुंबईमध्ये, कधी कधी येतात पिकनिकला फिरायला इकडे, मला कल्पना आहे त्याची. ते मुंबईत बसलं, एक दिल्लीमध्ये बसलं, हे सगळे रानबोके घरी बसून मारू शकता हो. तुम्ही खटाखट खटाखट बटन तर दाबा. काही लोकांना अटॅक येतो, अटॅक अटॅकनच मारतात, काही मारायची गरज नाही, ते सेल्फ मोटिवेटेड मरून जातं ते. तुम्ही गॅस सिलेंडरची खटाखट खटाखट बटन दाबा, यांचे पटापट पटापट मुडदे पाडण्याचं काम विनोद भैया खटके करतील. शेवटचं आता जास्त लांबण्याचं नाही, बरेच लोक बाहेर बसलेले आहेत, आता म्हणत असतील कुठून आले, काय करायचं, सगळ्यांचं आम्हाला कल्पना आहे. तुम्हाला एवढंच सांगतो की काँग्रेस पार्टीचा एक भयानक इतिहास आहे. जेव्हा सोनिया गांधींच्या, राहुल गांधींच्या सभा व्हायच्या ना, लोक हजारो लोक घेऊन जायचे आणि सभा संपल्यानंतर लोकांना भूक लागायची. लोकांना भूक लागल्यानंतर त्या मैदानाच्या बाहेर काहीच नाही, त्या मैदानाच्या बाहेर सगळे प्रायव्हेट दुकानं, हे लोक काय खायला द्यायचे नाही. त्या मैदानाच्या बाहेर दोन दुकानं लागलेले, एक होतं वडापावचं, विनोद भैया वडापाव होता पाच रुपयाला, आणि एक दुकान होतं गाजर हलव्याचं, गाजर हलवा दहा रुपयाला. काय खातर बोल लोक सगळेच म्हणले, बाबा कुठं गाजर आणायचं, कुठं खिसत बसायचं, कुठं दूध टाका साखर टाका, भेटते दहा रुपयाला गाजर हलवा. सगळ्या लोकांच्या लाईनी लागल्या गाजर हलवा खायला. मुसलमान बी बोलला, बाबा कब गाजर लाणार कब खिचणार. मावल्यानं त्या दुकानात वेगळंच चित्र, दहा रुपयाची पावती फाडायची, गाजर हलवा खायचा. मध्ये गेलं तर चित्र काय, एक एवढा मोठा बांबू, त्या बांबूला एवढी दोरी, त्या दोरीला एवढं मोठं गाजर लटकवलेलं. ते दुकानदार म्हणायचा, गाजर हलवा नाही, हे जे गाजर लटकवले त्याला हलवून चल लाग पुढं कामाला.
हे काँग्रेसचे लोक यांचा धंदा आहे. निवडणूक आली की मुसलमानांना, तुम्हाला, मला, सगळ्यांना म्हणतील चला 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 गाजर हलवा खायला चला. निवडणूक झाली की म्हणतील गाजर हलवा. तुमच्या आजा पंजांना तेच हलवले, त्यांना विचारा घरी जाऊन. नुसते गाजर हलवून सगळा लातूर जिल्ह्याचा सत्यानाश. साधं पण माणूस भेटलं की म्हणतंय आपलं अमित भैया एकदम खास आहे. पण खास आहे तर काय करायचं, चाटायचं का ते खासपणा? आपण सर्वजण यांच्या भूलथापाला बळी पडू नका. आणि एकदा दोन्ही हात वर करून सांगा आम्हाला, हे तुम्हाला मान्य आहे का? वंचित बहुजन आघाडीचा वीस तारखेला सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत गॅस सिलेंडरचं बटन दाबून श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांची आपण ताकद वाढवा.
विजय असो.